सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि मी तुम्हाला एक भविष्यवाणी सांगणार आहे आणि ती जी भविष्यवाणी आहे ती आमची नसून पवित्र शास्त्र बायबल मधून ती भविष्यवाणी आहे. आणि ती भविष्यवाणी काय तुम्हाला सांगतो, सलग सात वर्षे दुष्काळ पडणार आहे. किती? सलग सात वर्षे दुष्काळ पडणार आहे. आणि त्या काळामध्ये माणसाला एक थेंब पाणी मिळणार नाही, एक अन्नाचा तुकडा मिळणार नाही. आणि लोक म्हणणार हे दहा तोळे सोनं घे आणि मला एक भाकरीचा तुकडा दे. तर तुम्हाला सांगतो, भाकरीचा तुकडा तुम्हाला काही मिळणार नाही. आणि त्या काळामध्ये अशी परिस्थिती असणार, लोक मरतो म्हणणार. आणि तुम्हाला सांगतो, अंगावर पेट्रोल ओतून घेणार, डिझेल ओतून घेणार, राखेल ओतून घेणार आणि स्वतःला पेटवणार. डोळा बाहेर पडणार, चेहरा निम्माला जळणार, अंगाला सगळा वास मारणार, परंतु ते माणूस काय मरणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, ब्लेड पण ब्लेड पण ते ब्लेड पण घेणार, असं नरडं चिरणार मरतो म्हणून, तर ते मरणार नाही. लोक म्हणणार अरे ह्यानं नरडं चिरून घेतले, ह्याला दवाखान्यात नेऊया. त्याला दवाखान्यात नेणार. आणि तुम्हाला सांगतो, डॉक्टर तिला ते टाकं घालणार आणि टाकं घाल घालताना काय होणार, तिथं भुलीचे इंजिन असणार, भुलीचे इंजिन संपले असणार, ते डॉक्टर तसं टाकं त्याला शिवणार. असला भयानक काळ येणार आहे. तर आणि तुम्हाला सांगतो, घरात एक दूध पाजणारी मुलं असणार, एक पाच सहा महिन्याची, ती झोपली असणार, तर त्यांची आई जाणार आणि त्या डोक्यात खलबत्ता घालणार मरून दिलं म्हणून. तर तुम्हाला सांगतो, तो खलबत्ता इथनं निसटणार, खरं पण ते मरणार नाही. सात वर्ष नुसतं तळमळायचं आहे. आणि तुम्हाला सांगतो, भयानक काळ येणार आहे. आणि त्या भयानक काळात कोण घेऊ नये अशी देवाची इच्छा आहे. आणि सात वर्षानंतर अग्नीनं जिवंत जायचं आहे. कसं? अग्नीनं जिवंत जायचं आहे. आणि त्या काळात घेऊन ये अशी देवाची इच्छा आहे. आणि त्या सात वर्षामध्ये जगावर एका माणसाची सत्ता असणार आहे आणि तो म्हणत तोच कायदा असणार आहे. आणि ते काय करणार आहे, स्वतःची एक मूर्ती तयार करणार आहे आणि ते म्हणणार आहे, मीच देव आहे, माझ्या पाया पडा. आणि ती मूर्ती बोलणार ती, अरे ह्योच देव आहे असंच, आणि तुम्हाला ते फसवणार आहे. आणि एक तर तुम्ही त्या पाया पडला तर तुम्हाला खायला देणार ते, आणि त्या पायाने पडला तर इथं ते तुम्हाला नरड्यात तलवार खुपसणार आणि इकडं बाहेर काढणार. लय भयानक काय येणार आहे. आणि हे सत्य आहे काय असत्य आहे, जोपर्यंत तुम्ही हे पवित्र बायबलचा अभ्यास करत नाही तोपर्यंत तुम्हाला ते कळणार नाही. आणि सैतान सगळ्यांनी फसवा लागले. सैतानची इच्छा आहे की आम्ही पवित्र बायबलचा अभ्यास करावं, कारण त्याला माहिती आहे की आम्ही पवित्र शास्त्र बायबलचा अभ्यास केल्यावर हे स्वर्गात जाणार. आणि सैतानची इच्छा आहे की आम्ही सगळेजण नरकात जावं. विषय समजून घ्या, फार भयानक कारण आहे. आणि सात वर्षे दुष्काळ पडणार आहे. किती वर्षे? सात वर्षे. एक थेंब पाणी मिळणार नाही, एक थेंब अन्नाचा तो एक अन्नाचा कण मिळणार नाही आणि मरतो म्हटलं तर मारणार नाही. तुम्हाला सांगतो, गळफासून घेणार, आठ दिवस लटकणार झाडावर, कारण जीव काय जाणार नाही. तर असं काय होणार तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या. आता बघा, लोक देवाची सुवार्ता करल्यात आणि कोण विश्वास ठेवून झाले, विश्वास ठेवून झाले, चेष्टा करल्या. मग आम्ही जी चेष्टा करतोय, हे जे काही नाव ठेवतोय, हे निस्तरायला नको. तर तुम्हाला तो आम्ही ह्याचा अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे. आणि मी काय म्हणतो, समजा हे खोटं आहे, मग खरं काय तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही ऐकून घेतो, ती पण आमची तयारी आहे. आणि लोक ते पण काय करून झाल्यात, विषय समजून घ्या. आणि तुम्हाला तो त्या काळामध्ये एक एक बाईवर शंभर शंभर लोक अत्याचार करणार आणि तुम्हाला त्या काळात काय करता येणार नाही. आणि त्या भयानक काळात कोण घेऊन अशी देवाची इच्छा आहे, समजून घ्या. कृपेचा काळ आहे आणि कृपेची संधी साधून घ्या आणि स्वर्गात चला. हे म्हणणार हे स्वर्ग कुठलं काय काढलंय, तर तुम्ही बघा, कोणतरी मेल्यावर जे बोळा ते पुढे लिहितात स्वर्गीय अमुक अमुक. जर आता ह्या हे लिह लोक आता बघा, कोणाच्या जर माती गेल्यावर म्हणतात ईश्वर तुझ्या आत्म्याला शांती देऊ, तर तुम्हाला तो ह्याच्या मागे फार मोठं रहस्य आहे आणि ते रहस्य उलगडा फक्त पवित्र बायबलमधून होतोय. आणि खरोखर तुम्हाला मी विनंती करतो, बायबलचा अभ्यास करा, फार भयानक काय येणार आहे. आणि त्या काळात तुम्ही तिला अरे अरे विश्वास ठेवला असतं बरं असतं, त्यावेळी विश्वास ठेवून काय उपयोग होणार नाही. आणि तुमचा पण जीव वाचवा, तुमच्या बायका पोरांचा मुलांचा जीव वाचवा, एवढंच सांगतो. आता पैसे कमवायचे दिवस नाहीत, आता जीव वाचवायचे दिवस आहेत, एवढंच सांगतो. आणि खरोखर देवानं मला हे पाच मिनिटं बोलायची संधी दिली, त्याबद्दल देवाचे नाव धन्यवाद. आणि त्या देवाचं नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त.